स्टेटस जपायचं म्हणून लोकांना दाखवत दाखवत आणले. चकल्या, लाडू, शेव सर्वच तर बाजारातून विकत आणले. घरात आता दिवाळीचा सण कुठे आहे? घरात आता दिवाळीचा सण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल SaRup Labzमध्ये. मित्रांनो, बालपण किती निरागस आणि सुंदर असते. माणूस जसा जसा मोठा होतो तसा तसा त्याच्यातला हा निरागसपणा कमी होत जातो. कालांतराने समाधान हा शब्द शब्दकोशातून जणू काही बाहेर पडून सोडून जातो आणि मग सुरू होतो प्रवास अशा एका मार्गावर जिथे जिंकणे आणि फक्त जिंकणे हाच ध्यास लागतो. प्रत्येक गोष्टीत माणूस फायदाच बघायला लागतो. याला हावरेटपणा म्हणा की काळाची गरज किंवा नाईलाज, माणूस वेड्या पिसासारखा पैशांच्या मागे धावताना दिसतो आणि या धावण्याच्या शर्यतीत नकळत बहुधा आपल्या लोकांनाच विसरत जातो. खूप नाही, फक्त 20-25 वर्षे जरी मागे वळून बघितले तर जाणवेल की आपल्याला सगळे काही तर मिळाले, पण घरचे घरपण आणि बोलणारे अंगण कधीचेच हरवले गेले आहेत. चला तर यावर एक कविता सादर करतो. आशा करतो कविता तुम्हाला नक्की आवडणार. कवितेचे नाव आहे हरविलेले अंगण. घर आहे, घराला घरपण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? कोण आला कोण गेला काहीच माहिती नाही. कोण आला कोण गेला काहीच माहिती नाही. डोळे देखील फक्त वरच्यावरच पाही. कोण आला कोण गेला काहीच माहिती नाही. डोळे देखील फक्त वरच्यावरच पाही. गुंतलेला आहे स्वतःमध्ये कायम, गुंतलेला आहे स्वतःमध्ये कायम. माणसाची आठवण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? नवरा बायको दोघेही बाहेर निघाले कमवायला. नवरा बायको दोघेही बाहेर निघाले कमवायला. घरी कुणी नाही म्हणून मुलांना डे केअरमध्ये जमवायला. नवरा बायको दोघेही बाहेर निघाले कमवायला. घरी कुणी नाही म्हणून मुलांना डे केअरमध्ये जमवायला. आई बाबा वृद्धाश्रमात, मग घरात माणसं कुठे आहे? आई बाबा वृद्धाश्रमात, मग घरात माणसं कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे?
स्टेटस जपायचं म्हणून लोकांना दाखवत दाखवत आणले. स्टेटस जपायचं म्हणून लोकांना दाखवत दाखवत आणले. चकल्या, लाडू, शेव सर्वच तर बाजारातून विकत आणले. स्टेटस जपायचं म्हणून लोकांना दाखवत दाखवत आणले. चकल्या, लाडू, शेव सर्वच तर बाजारातून विकत आणले. घरात आता दिवाळीचा सण कुठे आहे? घरात आता दिवाळीचा सण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? दिवस रात्र एक करून खोऱ्याने पैसा कमविला. दिवस रात्र एक करून खोऱ्याने पैसा कमविला. वेळेचे भान विसरून शरीर आपला दमविला. दिवस रात्र एक करून खोऱ्याने पैसा कमविला. वेळेचे भान विसरून शरीर आपला दमविला. समजत नाही पैशाची इतकी अडचण कुठे आहे? समजत नाही पैशाची इतकी अडचण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? सोशल मीडियामध्ये सर्वांचे डोळे खुपलेले. सोशल मीडियामध्ये सर्वांचे डोळे खुपलेले. विसरूनी खरे जग काल्पनिक दुनियामध्ये रमलेले. सोशल मीडियामध्ये सर्वांचे डोळे खुपलेले. विसरूनी खरे जग काल्पनिक दुनियामध्ये रमलेले. आता कुणाच्या घरी, आता कुणाच्या घरी येणं जाणं कुठे आहे? आता कुणाच्या घरी येणं जाणं कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? मोबाईल, TV, computer आला आता घराघरात. मोबाईल, TV, computer आला आता घराघरात. कधी पण पहा मुलं दिसतात दाराच्या आत. मोबाईल, TV, computer आला आता घराघरात. कधी पण पहा मुलं दिसतात दाराच्या आत. मित्रासोबत अंगणात खेळणारे, मित्रांसोबत अंगणात खेळणारे बालपण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? बाहेर जाऊन जेवण्याची जिभेला लागली चव. बाहेर जाऊन जेवण्याची जिभेला लागली चव. घरातल्या स्वयंपाकाची मात्र नाकाला येते खव. बाहेर जाऊन जेवण्याची जिभेला लागली चव. घरातल्या स्वयंपाकाची मात्र नाकाला येते खव. साधं वरण भात भाजी पोळी, साधं वरण भात भाजी पोळीचं जेवण कुठे आहे? घर आहे, घराला घरपण कुठे आहे? दिसतच नाही हरविलेले अंगण कुठे आहे? मित्रांनो, आशा करतो कविता तुम्हाला नक्कीच आवडली असणार. कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच तुमच्यासमोर एक नवीन विचार, एक नवीन कविता घेऊन येतो. तोपर्यंत गुड बाय, thank you.